महिला कुस्तीगीर कोच ते आखाड्यावरती फिरायला लागलेली आहे. त्याच दिवशी वैकुंठ गमन झाला माझ्या मान्यवरांना विनंती करतो, गावचे सुपुत्र, जीवनधारा पतसंस्थेचे संस्थापक, अवघडा चालवणारी मंडळी सर्वांनी आखाड्यावरती या. आपल्या शुभहस्ते या ऐतिहासिक कुस्ती मैदानाचा उद्घाटन सोहळा पार पडतो. सुपुत्र राजकीय सामाजिक क्षेत्रामधून ज्यांनी एकोणीसशे साठ ला या महाराष्ट्राला पहिली हिंद केसरीची गदा मिळवून दिली ते गणपत मामा. चोराडे या गावची रणरागिणी आहे आरती पिसाळ. निवडून गेलेले व्यक्तिमत्व म्हणजे पैलवान क्षेत्रामधला दत्तुसे आणि त्यावेळेला उपाध्यक्षपद दिलं आणि उपाध्यक्षपदाची धरा अत्यंत कुशलतेने या सुपुत्राला सांभाळली. पटाला लागण्याचा ये इकडे अलीकडे तो किती बराच वेळ तू फिरतोय पण तुझी. अतुल पाटील, अतुल पाटील आला का? सादिक पंजाब नाचत होता. माझ्यासारख्यानं नावं पुकारली मारुती माने, बॉडी फुगली लांचडनं मारुती मानेला. असा होता मांजरपाट फाडल्यासारखा फाडला वाघ आला. वाघाचं काळीज लाभलेला तो पैलवान. एक नंबरची जोड आज इथं खेराडे वांगी मुक्कामी संत शिरोमणी देहू निवारणामध्ये ही तुफानी कुस्ती. आगीच्या रणराज्यामध्ये ऐतिहासिक कुस्ती पुकारली जाते. रणशिंगाच्या निनादामध्ये एक लाख रुपये इनामाचे आणि निकाल तुम्ही कोणी टिकवले.
अनिल थोडा थोडा खेळत होता, कारण मी त्याची तांबड्या रांगेचा विष्णू खोसे आहे, नगर जिल्ह्यातला पैलवान आहे. सह्याद्री किल्ले रांगेचा अतुल पाटील सोलापूर जिल्ह्यातला पैलवान आहे. चालू सीझन दोघांचा धूमधडाक्यात चालू आहे. दोन्ही मेहनती पैलवान, उदयमुख पैलवान, महाराष्ट्राला वेड लावणारे दोन्ही पैलवान आहेत. आंतरराष्ट्रीय कुस्ती संघाला सराव करणारा हा अतुल पाटील अर्जुन अवॉर्ड काका पवारचा पट्टा आहे. कुस्ती हीच घ्यायची. समोर नाव कुस्ती म्हटलेलं आहे. चाणाक्षी अंशामुळे पाय वळण ढाक लागत्या. त्या पैलवानाला विचारावं. पैलवान आहे संयमी, शांत, नम्रतेचा अस्सल दागिना म्हणजे पैलवान आहे. म्हणून पहिला वान त्याचं नाव पैलवान म्हटलेला. लागणारे अपराधातील तुफानी लढत चालू आहे. मित्र समूहाच्या वतीनं निकाली कुस्त्याचं जंगी मैदान दिसला. निकाली कुस्त्याचं जंगी मैदान सह्याद्री कारखान्यावरती लोकाश्रय आलेला आहे. आणि लोकाश्रय युगामध्ये कुस्ती आढळणारी. बायबल घ्या, कुराण घ्या, रामायण घ्या, गीता घ्या, जैनशास्त्र घ्या, साई शास्त्र, अठरा पुराण गुंडाळा ही कुस्ती आढळते. एकरी पट काढला विष्णू खोशेना. हो, हो. नाही शंभरातलं पोरग कुस्ती मारलं का म्हणताय, नादाला लागू नको, पुन्हा आडवा येऊ नको. हाय बघ आलो. दहा सप्टेंबर एकोणीसशे दहा ला इंग्लंडच्या भूष्ट बघायला लागली तर गाव मात्र कणका निर्णय. दत्तू सेठचं हे मैदान, खेरड वांगीचं हे मैदान, कारण गावाची पुन्हा विष्णू कोशेनं पकड मजबूत केलेल्या अतुल पाटलाचे. काही हेरून कुस्त्या लावल्यात बघा. अस्सल पोरं, वय वजन उंची समान, बॉडी ही सारखीच आहे बघा. आता लांगेवर ओळखायचं, तांबडे लांगेचा विष्णू खोसे भारतीय सेना दलामध्ये निवड झाले त्याची, आणि अतुल पाटील तो काळ्या लांगेचा, लांगेवर न ओळखायचं. तानाजी अप्पा त्या कुस्तीला सरपंच म्हणून आहे, ज्यांनी आतापर्यंत अनेक तगड्या कुस्त्या जोडल्या, खट्ट काटा कुस्त्या जोडल्या, अनेक मैदानावरती हजर असणारे एकेकाचे सुप्रसिद्ध महान मल्ला आणि विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आमचे मित्र अनिल सोमवंशी यांचे पिताश्री. वा पती पुत्र आज या गावच्या विकासासाठी, गावच्या नावासाठी, कुस्तीसाठी झट. काही निर्णय घेतो बघा. एक नंबरचे पैलवान काय येत नाही आपण आकडावरती. गणेश जगताप, संतोष दोरवट, चला या.